नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. मित्रांनो, सध्या वाढत चाललेली सायबर गुन्हेगारी या विरोधात मोदी सरकारने एक पोर्टल लॉन्च केलं आहे, त्याचं नाव आहे चक्षु. आता हे चक्षूचा मेन उद्देश काय आहे आपण बघतोय. सध्या आपल्याला फ्रॉड SMS, calls, WhatsApp असे येत असतात. याच्यामध्ये लॉटरीचे कॉल असतील किंवा कुठले KYC असतील, या संदर्भात आपल्याला काही लिंक पण येतात आणि ह्याच्यावरती आपण क्लिक केलं काही ते माहिती घेतात आपल्याकडून आणि नंतर आपल्या बँकेतला बॅलन्स गायब करतात. आता हे सगळं टाळण्यासाठी ह्याच्यावरती या लोकांवरती तक्रार करण्यासाठी हे चक्षु नावाचं पोर्टल लॉन्च केलेलं आहे. केंद्रीय दळणवळण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आलं आहे. आणि या चक्षु पोर्टलवरती तक्रार करण्यासाठी आपल्याला अगोदर एक महत्त्वाचं काम करावं लागतं, ते म्हणजे तुम्हाला कुठलाही SMS आला असेल, संशयित कॉल आले असेल किंवा व्हॉट्सअप आले असेल किंवा एखादं लिंक आली असेल तर त्याच्या अगोदर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, त्याची डेट आणि वेळ लक्षात ठेवायची आहे, कारण या पोर्टलवरती तक्रार नोंदवित असताना हे तुम्हाला तिथे अपलोड करावे लागते. चक्षु पोर्टलवरती आपली तक्रार नोंदवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला गुगलवरती जाऊन www.sancharsaathi.gov.in या संकेतस्थळावर जायचं आहे. थोडंसं खाली स्क्रोल केलं की report suspected fraud communication Chakshu असं नाव दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. नंतर एक नवीन विंडो ओपन होईल जिथे तुम्हाला चक्षूबद्दल तपशील मिळेल. त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू फॉर रिपोर्टिंगवरती क्लिक करा. संशयित फसवणूक तुमची कशाच्या माध्यमातून झाली आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. जसं की तुम्हाला SMS आला होता किंवा ऑनलाईन जॉबच्या संदर्भात काही कॉल आला होता किंवा लॉटरीचा कॉल आला होता, तिथं तुम्हाला वेगवेगळे माध्यम दिलेले आहेत, त्याच्यातून तुमचं कशातून फसवणूक झाली आहे ते तुम्ही तिथं निवडा. त्याच्यानंतर तुम्हाला जे सांगितलं होतं की ते तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवायचेत, ते जे काही तुमची फसवणूक झाली त्याचे स्क्रीनशॉट जे काही काढलेले आहेत ते तुम्ही तिथं अपलोड करायचेत. त्यानंतर शेवटी तुम्हाला एक OTP येईल, ती OTP पडताळणीसह तुम्ही तुमची तक्रार जी आहे ती सबमिट करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमची ऑलरेडी फसवणूक झाली आहे, तुम्ही एखाद्या लिंकवरती क्लिक केलं आहे किंवा एखाद्या कॉलला तुम्ही तुमचे माहिती डिटेल दिले आहेत आणि त्यामधून तुमच्या पैशाचा लॉस झाला आहे, बँकेतले पैसे गेले आहेत, तर तुम्ही तात्काळ भारत सरकारच्या सायबर क्राईमच्या 1930 या नंबरवर कॉल करून आपली तक्रार नोंदवा किंवा ऑनलाईन तुम्ही www.cybercrime.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवा. जोपर्यंत तुम्हाला फक्त संशयित कॉल, संशयित SMS किंवा एखादी लिंक येते तोपर्यंत तुम्ही चक्षु नावाच्या पोर्टलवरती ती तक्रार नोंदवू शकता. परंतु जर तुमचा ऑलरेडी लॉस झाला आहे तर तुम्ही डायरेक्टली 1930 या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.